नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशुसमाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे एच एफ गाय आहे हिच्या कानाला जखम झाला होता मित्रांनो. जखम झाल्यामुळे मित्रांनो याचा कान कानामध्ये अळ्या पण पडल्या, अळ्या पडल्या भरपूर.
एका दिवसात नाही झालं. एका दिवसात नाही एका दिवसात नाही.
आणि अळ्या पडल्यामुळे जे स्किन आहे कानाची त्याला अळ्याने पूर्ण खराब करून टाकलं मित्रांनो. तर जे गा गाय आहे हिचं मांस पण जास्त निघालं आहे कानाचं, ते मी ब्लेडनी कापून टाकलं.
एका दिवसात नाही होईल.
पुन्हा मग हायड्रोजननी साफ केलं कान. त्याच्यानंतर जे आ अळ्या मारायसाठी टार्पेंटाईल राहतं ते मी लावून साफ केलं मित्रांनो. आणि हिला ड्रेसिंग करून इंजेक्शन लावलं मित्रांनो, जे घाव सुकलं पाहिजे ते, आणि हिचं थोडंसं पेन कमी झालं पाहिजे म्हणून मित्रांनो. तर हे जे गायला कानाला अळ्या पडल्या आहे मित्रांनो, त्याचं ड्रेसिंग करून छानरित्या तिसऱ्या चौथ्या दिवशी मित्रांनो याचं घाव चांगलं झालं असं मालकाने सांगितलं. हे बघा, अळ्या पूर्ण अळ्या पडल्या होत्या मित्रांनो. अशा रीतीने पावसामध्ये हे प्रॉब्लेम भरपूर येतात. असे थोडंसं पण कुठं लागलं जनावरांना तर अळ्या पडतात मित्रांनो. हे पूर्ण मी साफ करून ड्रेसिंग केलं मित्रांनो. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नको.
बंद करू व्हिडिओ?